सोबत सुटत नसते, निरोप दिला तरी नाते तुटत नसते. हे धागे असतात हृदयाशी हृदयाने जोडलेले, म्हणून माणूस दूर गेला तरी प्रेम काही संपत नसते, प्रेम काही संपत नसते. सहवास सुटला तरी सोबत काही सुटत नसते, निरोप दिला तरी नाते काही तुटत नसते. हे धागे असतात हृदयाशी हृदयाने जोडलेले, म्हणून माणूस दूर गेला तरी प्रेम काही संपत नसते, प्रेम काही संपत नसते. सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय पाहुणे, आदरणीय प्राचार्य आणि सर्व शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव राधिका काळे. आज मी निरोप देण्यासाठी उभी आहे. काय बोलू कसं बोलू सुचत नाही मला, काय बोलू कसं बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आज इथून जाताना उदास उदास वाटतंय, आज इथून जाताना उदास उदास वाटतंय, पुढील जीवन कसं असेल अशी हुरहुर मला वाटते. या शाळेत आली मी आठवीत. प्रवास सुरू झाला एका अनोख्या गाडीत. हिरे मॅम आल्या आम्हाला वर्गशिक्षक म्हणून. त्यांचं ते प्रेमाचं बोलणं आणि आपुलकीची भावना. त्यांचं कसं होतं माहीत आहे का? का ते मुलींना कमी आणि मुलांना जास्त रागवत होत्या. मुलांनी ऐकलं नाही की थोडं त्यांना मारायचं, पण आजपर्यंत वर्गामध्ये कोणत्याच मुलीं मुलींना त्यांनी मारलं नाही. नेहमी म्हणायच्या, माझ्या मुली खूप चांगल्या आहेत. हिंदी त्यांचा विषय, पण हिंदी विषय असूनही आम्ही बोलायचो मराठीमध्ये. मराठीच्या शिक्षिका नंदनवार मॅम, मराठी विषयात त्यांचा कोणीच हात धरू शकत नाही, इतकी चांगली त्यांची मराठी. वर्गामध्ये आल्यावर त्यांनी चेहऱ्याकडे बघितल्या बरोबर म्हणायच्या, काय झालं राधिका? काही नाही टीचर. नाही, नाराज दिसतेस. त्यांचं ते मायेनं पाठीवर हात फिरवणं, समजावून सांगणं मला खूप आवडायचं. माझ्या आवडत्या शिक्षिका. इंग्रजी विषय शिकवायला आले चव्हाण सर. त्यांचं ते मुलांना बोलणं, त्यांच्या पिरियडची आम्ही वाट बघायचो, कारण सर्वात मजेशीर असा त्यांचा पिरियड. त्यांचं ते हसून शिकवणं आम्हाला खूप आवडायचं. त्यांचं एक आहे, कधीच कोणत्या मुलाचं नाव घेत नाही ना कोणत्या मुलीचं. गणित विषय शिकवायला आले बोकडे सर. त्यांच्या पिरियडला व्हायचं आम्हाला बोर. बोकडे सरांकडे होते आमच्या क्लासचे दोन विषय, सायन्स वन आणि मॅथ, म्हणून आम्हाला यायचा कंटाळा. सायन्स टूला आले आम्हाला गवडी सर. गवडी सरांचा पिरियड म्हणजे इथे बसणाऱ्या सगळ्यांनाच माहिती आहे कसा असतो आणि काय काय ते बोलतात. गवडी सर म्हणायचे, काळे वर्ग कसा शांत असला पाहिजे, टाचणी वर्गात पडली की आवाज आला पाहिजे. बाई आजपर्यंत खाली उतरून कोणाला मारलं का? नाही, कारण आपलं काम कसं आहे सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या कामामध्ये कसं असलं पाहिजे, परफेक्ट.
कोणतंही काम हे वेळेवर व्हायला पाहिजे असं ते नेहमी म्हणायचे. इतिहास विषय शिकवायला होते आम्हाला भारती सर. इतिहास विषय म्हणजे इत इतिहास विषय म्हणजे तर माहीतच आहे. सर इकडे शिकवत अस, अस राहते आणि मागचे विद्यार्थी झोप घेते. देशमुख सर त्यांच्या त्या पीटीच्या पिरियडला सर आम्हाला खेळू द्या म्हणून त्यांच्या मागे लागायचं. पोची सरांची इंग्लिश आणि कुकडे सरांची हिंदी जबरदस्त. निमकर सरांचं नेहमी असायचं मला मार्गदर्शन. निमकर सरांचा विषय सायन्स. न्यूटनच्या डोक्यावर पडलं नसतं सफरचंद तर निमकर सरांच्या डोक्याला नसतं विज्ञान विषयाचं टेन्शन. ज्या आणि ज्यांच्या एका आवाजात सगळे होतात शांत ते म्हणजे कनाके सर. कनाके सर दिसले की सगळेच म्हणते मी नाही जात तिकडे कनाके सर आहे. वर्गामध्ये ते शिकवत असताना कोणी झोपले की सर म्हणायचे, माया आवाज का इतका गोड आहे की तुम्हाला झोप यायला लागली, की तुम्हाला झोप येते. कनाके सर जितके रागवतात तितकेच समजावून सुद्धा सांगतात. त्यांच्याकडे आपला एखादा प्रॉब्लेम सांगून बघा, कसं ते समजावून सांगते मग बघा, मग कळेल कनाके सर रागवतात की समजावून सुद्धा सांगतात आणि मायेने आपल्याला जवळ पण करतात. मग कळेल कनाके सर कसे आहेत. इथे उपस्थित असलेले सर्व शिक्षक शिक्षिका, सर्वांना शिस्त लावणारे, एवढी मोठी शाळा सांभाळणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मडावी सर. आजचा दिवस आनंदाचा आहे पण थोडासा भावनिकही. इथून पुढे आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या वाटावर प्रवास करणार असलो तरी शाळेतील एक सुंदर आठवणी कायम आपल्या हृदयात राहतील. आपल्या शिक्षकांनी दिलेल्या शिकवणी, मित्रासोबत घालवलेले सोनेरी क्षण आणि इथल्या प्रत्येक अनुभव आणि इथले प्रत्येक अनुभव आपल्याला पुढे मोठे होण्यासाठी मदत करतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.